चिंचपोकळीचा चिंतामणी हे नाव मुंबईत मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व भ-, गणेश भक्तांमध्ये एक विशेष स्थान टिकवून आहे. गेल्या एकशे पाच वर्षापासून लोकमान्य टिळकांचा वारसा चालवत आलेल्या परंपरेचा आणि आधुनिकतेचा संगम साधणाऱ्या या मंडळाकडे आज आपण आलेलो आहोत. आगमनाधीश अशी खास या मंडळाची ओळख आहे. माझ्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष सदानंद लाड आणि विशेष पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल, अ, ह्या मंडळाची स्थापना नेमकी कधी झाली?
या मंडळाची स्थापना एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने झालेली आहे आणि आता ती पिढी आमच्याही अगोदरची फार पूर्वीची होती, पण त्यावेळी जी स्वातंत्र्य चळवळ होती त्यातून त्यावेळच्या ज्या लोकांनी हे मंडळ स्थापन करण्यात आले आहे की जेणेकरून देशहित त्यातून साधता येईल, लोकांना एकत्र करता येईल या धार्मिक उत्सवातून, म्हणून त्यावेळच्या त्या लोकांनी ही मंडळाची स्थापना एकोणीसशे साली आणि आजपर्यंत ती एकशे पाच वर्ष त्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी जो जे पेरलं तेच आज उगवलं, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे या मंडळाचं.
या मंडळाची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांच्या विचारांनी आणि प्रेरणेने झालेली आहे. तर याबद्दल कसं, या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
जे जे त्यांनी सांगितलं की समा समाजोपयोगी जी कामं आहेत ती करायची, देश एकत्रपणा पण येतो त्यामुळे. ते आमच्याकडे समाज म्हणजे आमच्याकडे आज आरोग्य केंद्र आहे, मोठी अभ्यासिका आहे आधुनिक अशी, मोठं ग्रंथ ग्रंथ ग्रंथालय आहे, किलबिल नर्सरी आहे, असे मी आणि इतर आदिवासी पाड्यात जाऊन या त्या आदिवासी लोकांची सेवा करणं. शिवाय यावर्षी आम्ही एक सीड बॉल म्हणजे व आजचं वनीकरण करायचं आहे, ह्याने आम्ही यावर्षी एक उपक्रम राबवला वनीकरणाचा. सीड बॉल घेऊन आम्ही कर्ज त्या ठिकाणी गेलो, तिकडे सीड बॉल सगळे असे जंगलात टाकत गेलो. हा एक आमचा यावर्षीचा व हे उपक्रम होता.
चिंचपोकळीच्या चिंतामणीला, चिंतामणीच्या आगमनाला डीजेच्या तालावर तरुणाईचा मोठा उत्साह पाहायला मिळतो, पण या, यावर्षी डीजेवर बंदी आणलेली आहे, त्याला सामोरं कसं जाणार आहात?
या मंडळाची प्रेरणाच अशी आहे की जे लोकांना त्रास होईल, डीजेमुळे लोकांना त्रास होतो, त्यामुळे आमच्या मंडळात डीजे हा प्रकारच नाही ठेवलेला आहे आम्ही. डीजे नाही, बिलकुल नाही. जे पारंपरिक वाद्य आहेत, ढोल ताशा वगैरे याच्यावरच, ते पण एका मर्यादित वेळेपर्यंत आम्ही वाजवायला देतो, नंतर पुढे सरकतो, असं आमचं हे धोरण आहे. डीजेला आमचा विरोध, आमच्या मनाला, आमच्या मंडळालाच पटत नाही डीजे हा, लोकांना करणं कर कसे करायचं.
यंदा गर्दीचं नियोजन आणि नेमकी कशी व्यवस्था केलेली आहे?
अच्छा, आता हा तुमच्यासमोर चार्ट आहे ठेवलेलाच आहे याच्या, आणि यावर आमच्या सत सातत्याने चर्चा आहेत पोलीस डिपार्टमेंटची. तिथून निघाल्यापासून आमच्या ॲम्ब्युलन्स आहेत आणि कार्डियक ॲम्ब्युलन्स आहेत मागे पुढे, इथे दिसेल तुम्हाला या चार्टमध्ये जवळजवळ अकरा ते बारा आमच्या आहेत ॲम्ब्युलन्स ठिकठिकाणी ठेवलेल्या अशा, म्हणजे कोणाला सफोकेशनचा कधी काही त्रास झाला तर त्या ठिकाणी पोचता येतील झटपट, अशा ठिकाणी त्या ठेवलेल्या आहेत. शिवाय अकरा पोलीस टॉवर्स उभे केले आहेत, जेणेकरून पूर्ण घर गर्दीवर नियंत्रण राहील, कुठलीही अतिरेकी घटना घडणार नाही. आपलं आताच आपलं सिंदूर ऑपरेशन झालं आहे, त्याची आम्ही जास्त काळजी घेतली आणि पोलिसांनी पण आमच्या दोघातून हे करून आम्ही हा एवढा प्लॅन आखलेला आहे आज की गर्दीचं नियोजन जास्तीत जास्त तुंबणार नाही, कुठे चेंगराचेंगरी होणार नाही. कारण आता दोन ठिकाणी चेंगरा मोठ्या ह्याच्यात कुंभमेळा, तिथे काही कैलाशनगर इकडे पण झालेली आहे. आम्ही ते नियोजन जास्त लक्ष ठेवणार आहेत, चेंगराचेंगरी होऊ नये.
एकोणीसशे वीस या काळात सुरू झालेल्या चाराणे वर्गणीवर आज एकशे पाच वर्षांचा गौरवशाली प्रवास या मंडळाने कसा केलाय?
चाराणे त्यावेळची स्वस्ताई चाराणे आज तीच वर्गणी आमची दीडशे रुपये, काय जास्त नाही आहे. आणि वर्गणीदार आमचे चार हजार आहेत. तरी पण हा वर्गणीदारांवर एवढा उत्सव चालणं कठीण आहे, कारण आमचं करोडोचे व्यवहार आहेत ह्या सगळ्या आमचे उपक्रम राबवताना, हा उत्सव साजरा करताना. तर त्याकरता आम्ही जाहिरातदार, देणगीदार आमचे जास्तीत जास्त आम्ही त्यातून निधी उपलब्ध करतो आणि हे जे आमचे उपक्रम आहेत ते आम्ही राबवतो त्यातून.
मंडळाची मूर्ती आणि सजावट नेहमीच विषय अ, चर्चेचा विषय ठरतो. तर यावर्षी काय संकल्पना आहे आणि त्या निवडण्यामागचं काय कारण आहे खास?
अशी आमची दर्शव जी थीम असते, संकल्पना असते, ती आम्ही बदलत असते आमची. पण यावर्षी आम्हाला वाटलं छावा एक संभाजी महाराजांवरचा तो चित्रपट आला, तर संभाजी महाराजांचं तसं महाराजांनी शिवाजी महाराजांनी एवढं हे नाही, तर आम्ही ती बोलली ही थीम राबवायची. त्यात आमचं मेन गेट आहे, हा मधला गेट आहे आणि जे मागची हे असे सजावट ही पूर्ण त्या छावा सिनेमाच्या आधारे अशी, म्हणजे ती थीम घेऊन आम्ही तसं राबवत आहे. आता आगमन प्रदा हे पाठपूजन त्यावेळी पण शिवाजी महाराजांचा जो जिरेटोप आणि संभाजी तोही आम्ही आता इथे तीही प्र नंतर प्रदर्शनात तिथे ठेवणार आहोत.
आजच्या काळात मंडळ सामाजिक योगदान काय दे देऊ इच्छित आहे?
आम्ही समाजोपयोगी आहोतच, जे काय आम्हाला नवीन मिळालं ते आम्ही करतच जातो बोला. कारण गरिबांची सेवा, आदिवासी पाड्यावर आमचं जास्त लक्ष असतं, तिथे गरीब ठिकाणं असतात, त्यांचे गरीब असतात ते. शिवाय विभागीय लोकांना आम्ही आरोग्य शिबिर असतो, गरीब लोक आहेत, बाहेर आमचे आरोग्य शिबिर असतात.
आगमन असू दे किंवा इतर गणपतीचे अकरा बारा दिवस जे काही आहे, तर या गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागलंय की कुठला अडथळा आला आहे, तर त्यासाठी तुम्हाला सामोरं जावं लागलंय?
नाही, असं नाही, जे आम्ही जास्तीत जास्त पोलीस आम्हाला काय सांगतात तसं आम्ही फॉलो करतो, कारण त्यांच्या संपर्कात राहिलं की आम्हाला अडचणी येतच नाहीत मुळात. कारण आमचं आमचंही नियोजन असतं आणि त्यांचं, आता ह्याही दोन्ही दोन्ही नियोजन आम्ही करून आम्ही हे सहा सगळा कार्यक्रम राबवलेला आहे.
आगमनाच्या दिवशी आता गर्दी इतक्या प्रमाणात, इतक्या मोठ्या प्रमाणात असते, तर तुम्ही या चार्टद्वारे नियोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम म्हणजे काय माहिती आहे, चिंतामणी चिंतामणीला पाहण्यासाठी मुंबई काय मुंबईच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येत असतात. तर त्यांची थोडी काळजी घेण्यासाठी पोलिसांनी आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळांनी काही नियोजन केलेलं आहे. हे तुम्हाला या चार्टच्या माध्यमातून दाखवतो. सकाळी कार्यशाळेतून आपला चिंतामणी बाहेर येईल. चिंतामणी जसा मेन बी ए रोडवरती आला तर त्याच्यामागे ॲम्ब्युलन्स आहे. त्याच्यानंतर लाईव्हची व्यवस्था केली आहे. लाईव्ह यासाठी केलेली आहे की ज्यांना ह्या गर्दीत येता येत नाही आहे त्यांनी घरी बसून यूट्यूब किंवा ह्या माध्यमातून त्याचं लाईव्ह दर्शन घेऊ शकतात. त्याचबरोबर चिंतामणीच्या मागे एक ॲम्ब्युलन्स असणार आहे. त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी ह्या गर्दीवरती नियंत्रण करण्यासाठी अकरा टॉवर बसवलेले आहेत. जे पोलीस त्या ठिकाणी असणार, त्याच्याबरोबर आपल्या मंडळाचे काही कार्यकर्ते असणार आहेत. ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. एक I T C जवळ आहे, भारतमाता जवळ आहे, त्याच्या पुढे गणेश गल्लीजवळ आहे, असं त्याच्यानंतर तो आपला केटी कुबलच्या इथे आहे, अशा प्रकारे आहेत. त्याचबरोबर पाच मेडिकल कॅम्प आहेत, तिथे दोन डॉक्टर, चार नर्सेस ह्या असणार आहेत. ज्याला कोणाला ह्या गर्दीत काही वाटलं, जरा त्रास होतोय, तर ह्या ठिकाणी ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगून ती मदत घेऊ शकतात. त्याचबरोबर कमीत कमी सात ते आठ ॲम्ब्युलन्स आहेत. तसंच जास्त काय वाटलं तर ते ॲम्ब्युलन्सकडे मदत मागून जे आज आपले के एम आहेत, नायर आहेत, जे जे हॉस्पिटल आहे, ह्या ठिकाणी ते जाऊ शकतात. आमचे कार्य कमीत कमीत कमी सहाशे कार्यकर्ते असतील, सातशे ते आठशे पोलीस असतील. असं काही वाटत असेल तर त्यांनी कार्यकर्ते किंवा पोलीस जर त्यांना काही संशयित असं वाटत असेल किंवा काही मदत लागली तर त्यांचा त्यांनी त्यांच्याकडे जावं आणि त्यांची मदत त्यांनी घ्यावं. आज आपल्याला काळाचौकी पोलीस, त्याच्यावरचे A C P, D C P ह्यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे मदत मिळत आहे. वाहतूक पोलीस आहे, भोईवाडा आहे, त्याच्यानंतर आपलं भायखळा आहे, ह्यांच्याकडूनही आहे. काही काळापुरता हा रस्ता म्हणजे डायव्हर्शन केलेले आहेत, तर गाड्यांसाठी पण सूचना असेल की त्यांनी पोलिसांनी जे तुम्हाला डायव्हर्शन दिलेलं आहे त्या त्यांचं तुम्ही पालन जर केलं तर ह्या गर्दीमध्ये कुठेही तुम्ही अडकणार नाही. हा, अशा प्रकारे हा संपूर्ण मॅप ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. ह्या मॅपच्या अनुषंगाने आम्ही हा Bhoiwada police station, Kalachowki police station, त्याचबरोबर भोईवाडा वाहतूक कक्ष आणि भायखळा वाहतूक कक्ष ह्यांनासुद्धा हे सांगितलेलं आहे. त्या त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही हे करतोय आणि तरीसुद्धा त्यातूनही सर्व भक्तांना आम्ही हे करतो, ज्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी घरी बसून लाईव्ह आमच्या चिंतामणीचं दर्शन घ्यावं.
तरुणाईचा मोठ्या प्रमाणात उत्साह असतो चिं चिंचपोकळीच्या चिंतामणीसाठी. आगमन म्हटलं की तरुणाई खूप अ, वेगवेगळ्या अ, म्हणजे मुंबईतून वेगवेगळ्या ठिकाणावरून येत असते इथे. तर त्यांना तुम्ही काय आवाहन केलेलं आहे?
आव आवाहन करतो की तुम्ही कुठलीही गडबड गोंधळ करू नका. त्याकरता आम्ही जास्त आमचे सहाशे कार्यकर्ते आहेत, ते असे वेगवेगळ्या विभागात पे ठेवलेले आहेत.
हां. हां.
त्यांच्यावर नियंत्रण, कोण काय अतिरेकपणा करेल, काय करत असेल, किंवा शिवाय इतर मंडळ आहेत, त्यांचे गेट्स तयार असेल, त्यांचं कुठे नुकसान होता कामा नये.
बरोबर. बरोबर.
लालबाग तर केवढं तरी मोठं आहे, त्या त्या ठिकाणी आमचे काय, आणि जे असे काही करतील भाविक किंवा तरुणाई, त्यांना आम्ही तिथेच बंदोबस्त, म्हणजे बंदोबस्त करून म्हणजे त्यांना समज देऊ की बाबा असं करू नको असं वगैरे. त्यासाठी आम्ही तसे असे कार्यकर्ते ठेवलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी असं वाटेला वाटतं आम्हाला इथे काहीतरी होईल, ते आमचे कार्यकर्ते आणि पोलीस ठेवलेले आहेत तत्पर. राजकीय याच्यापासून आमचं मंडळ अलिप्त आहे. इथे राजकीय पादत्राण सगळ्यांचे बाहेर असतात, कारण मूळ मुद्दे समाज समाजाला उपयोगी पडायचा आहे. म्हणून इथे आमच्या मंडळात राजकारण कुठलंही नाही, सगळ्या पक्षाचे आहे तिथे, पण राजकारण नाही त्यात असं.
खूप चांगलं.
हां.
खूप चांगलं. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन साक्षी खाडेसह मी प्राची शिरकर, प्रहार, मुंबई.